सदुंबरे येथे पार पडला साक्षरता प्रमाणपत्र वितरण कार्यक्रम. रोटरी क्लब ऑफ पुणे कोथरूड यांच्या सहकार्याने व आदिम संस्कृती अभ्यास संशोधन व मानव विकास केंद्र आंबेगाव यांच्या स्थानिक संयोजनातून सदुंबरे तालुका मावळ, कोळवाडी तालुका आंबेगाव येथे दोन प्रौढ साक्षरता वर्ग सुरू होते. या साक्षरता वर्गातील नवसाक्षर महिलांना साक्षरता प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. ज्या प्रौढांमध्ये औपचारिक शिक्षणाची कमतरता होती त्यांना मूलभूत वाचन आणि लेखन कौशल्य प्रदान करणे हे या साक्षरता वर्गाचे उद्दिष्ट होते. दहा महिने अविरत चाललेल्या या कार्यक्रमात चौतीस महिला सहभागींनी त्यांच्या प्रत्येक दिवसातील रात्रीचे दोन तास आवश्यक साक्षरता कौशल्य शिकण्यासाठी दिलेले आहेत. यामध्ये त्यांनी आरोग्य, आर्थिक, कायदेविषयक शिक्षण घेतले आहे. ही साक्षरता विषयक कौशल्य कितपत नवसाक्षर महिलांनी आत्मसात केली आहे ते पाहण्यासाठी नुकतीच मूलभूत साक्षरता परीक्षा घेण्यात आली होती. या परीक्षेत ज्यांनी यश संपादन केले होते त्या सर्वांना प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. या साक्षरता वर्गात सुप्रिया मते कोळवाडी, अर्चना जाधव व सोनाली मेंढाळ सदुंबरे यांनी या प्रौढ महिलांना रात्रीच्या वर्गात शिकवण्याचे काम केले आहे. या महिला दिवसभर ऊन, वारा, पाऊस सहन करून शेतमजुरी करतात व रात्रीच्या वेळात घरातील सर्व कामे करून शिक्षणासाठी वेळ देत होत्या. हे आमच्यासाठी प्रेरणादायी आहे आणि आम्हाला नव्याने काम करण्यास बळ देणार आहे. साक्षरता हा मूलभूत मानवी हक्क आहे आणि प्रत्येकाला यशस्वी होण्याची संधी मिळावी यासाठी यासारखे अधिकाधिक साक्षरता वर्ग पुढील काळात आम्ही सुरू करणार आहोत, असे यावेळी या कार्यक्रमात रोटरीचे उज्ज्वल तावडे यांनी आपल्या मनोगतात व्यक्त करताना म्हटले. ज्याच्याजवळ शिक्षण नसते त्या व्यक्तींना दुसऱ्या माणसांवर अवलंबून राहावं लागतं, पण आज आम्ही शिक्षणामुळे स्वावलंबी झालो आहोत. सावित्रीचं स्वप्न साकार होत आहे. प्रत्येक महिलांनी शिक्षण घेऊन स्वावलंबी बनावे अशीच आमची इच्छा आहे. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना नवसाक्षर महिला धोंडाबाई मते यांनी सांगितले. या कार्यक्रमात पाहुण्यांच्या हस्ते नवसाक्षर महिलांना साक्षरता प्रमाणपत्र व स्वयंसेवक यांना देखील प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. यावेळी रोटरी क्लब ऑफ पुणे कोथरूडचे प्रशांत सिद्धा, हेमचंद्र दाते, सुहास पटवर्धन, उज्ज्वल तावडे, सत्यजित चितळे व आदिम संस्कृती अभ्यास संशोधन व मानव विकास केंद्राचे किरण लोहकरे, प्राध्यापक स्नेहल साबळे, समीर गारे, राहुल कारंडे, सुप्रिया मते, सिटूचे गणेश दराडे, जनवादी महिला संघटनेचे अर्पणा दराडे आदी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.